आम्ही शिवभक्त संघटनेचे व युवा सेना सांगली जिल्हा समन्वयक, सोशल मीडिया कट्टर आणि एकनिष्ठ शिवसैनिक माननीय रोहित चौगुले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आम्ही शिवभक्त संघटना महाराष्ट्र राज्य, VS fighters, RN tigers, Shiv Sena नदीवेस मित्र मंडळ, माळी गल्ली, माननीय आनंदराव बापू पवार युवा शक्ती महाराष्ट्र राज्य, महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट, मिरज. विकासदादा सूर्यवंशी, रवींद्रदादा नाईक, विजयदादा शिंदे, अनिल चौगले, संदीप दिंडे, अमित सूर्यवंशी, अक्षय मिसाळ, सूरज परदेसी, आकाश चव्हाण, संदीप भाऊ पवार कुपवाड, विनायक सूर्यवंशी, रवी मोरे, शुभम सातपुते, सुनील केंगार, दत्ता गेजगे, प्रशांत कोळी, अप्पू नाईक, अभिजित आंबी, जब्बार मुजावर, संदीप कदम, शुभम साळुंके, प्रकाश अहिरे, सचिन कोळी, आदित्य कोळी, सुधाकर धोंगडे आणि मित्रपरिवार.